सर्व धर्म समभाव म्हणून या शिरोळ तालुक्यातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांनी आपला माणूस या नात्यानं निवडून देण्याची भूमिका स्वीकारली. माझा साधा प्रश्न आहे की या निवडणुकीमध्ये तुम्ही भाजप बरोबर आहात का नाही? तुम्ही शिंदे, नाही नाही, त्यांना विचारतो मी, शिंदे गटाबरोबर आहात का नाही? अजितदादांच्या राष्ट्रवादी आहात का नाही? याचं उत्तर ते त्या ठिकाणी देत नाहीत. आता पुन्हा स्वतःची आघाडी म्हणून त्या ठिकाणी पुढे येतात. उद्या आघाडीचा निर्णय काय होईल काय नाही हे मागच्या वेळी आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून शिरोळकरांना माझी विनंती आहे, ज्या स्वर्गीय सारे पाटील साहेबांनी खऱ्या अर्थानं या शिरोळ तालुक्याला एक रूप दिलं, या शिरोळ तालुक्याच्या विकासाला गती.